नमस्कार मी राजू मेत्री Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली संविधान दिन उत्साहात साजरा. कैलासवासी किसनराव आवळे सांस्कृतिक भवन येथे माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली संविधान दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी भारतीय संविधानाचे वाचन करून लोकशाहीच्या मूल्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते किरण माळी यांनी संविधानाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी बजरंग लोणारी, अजित मिनीकर, सुनील जावळे, सुभाष कसबे, बादल हेगडे, रावसो शेंडगे, राहुल आवळे, अमोल तडाखे, प्रशांत कांबळे, योगेश माने, दस्तगीर जमादार, गंगाराम बंडिगिनी, प्रकाश बरकाळे, नागेश शेजाळे, गंगा मॅडम कांबळे, उत्तम कट्टीमाने, सतीश आवळे, झाकीर जमादार, अवी कांबळे हे उपस्थित होते. सदर कार्यक्रम संविधान दिनचे नियोजन माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात पार पडले.
आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची समानता व संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून प्राप्त करून देण्याचा देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन यांचे आश्वासन देणारी बंधुता देणारी बंधुता प्रवर्धित प्रवर्धित करण्याचा संकल्परूप संकल्पपूर्वक करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित आणि अधिनियमित करून करून स्वतः स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद जय संविधान. जय हिंद जय संविधान. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे. मातरम.